2015 साली विजय हजारे ट्रॉफीमध्ये एक लोकल बॉलरने MS Dhoni सरांची विकेट घेऊन भारताचा मेन बॉलर झाला तरी कसा, ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण ही गोष्ट आहे 2015ची. 2015 साली झारखंड वर्सेस गुजरातची मॅच चालू होती. धोनी सर झारखंडकडून खेळणार म्हणल्यावर मैदान फॅन्सने गजबजून भरले होते. ज्यावेळी मैदानावर खेळायला येणार म्हणल्यास संपूर्ण लोक धोनी धोनी या नावाने ओरडू लागले. तो दिवस मी आजही विसरू शकलो नाही, कारण त्यानंतर अक्षरशः एका मिनिटातच संपूर्ण स्टेडियम शांत झाले, कारण धोनी सर पहिल्याच बॉलमध्ये एका 23 वर्षीय नवख्या बॉलरने बोल्ड केलं होतं आणि धोनी सर पवेलियनमध्ये निघून गेले. पण मॅच संपल्यानंतर त्यांना धोनी सरांना समजले की ज्या बॉलरने मला त्याच्या ओव्हरच्या पहिल्याच बॉलमध्ये आऊट केलं होतं तो बॉलर निराश झाला आहे. आणि ते कळल्यानंतर धोनी सरांनी त्या बॉलरला स्वतःकडे बोलवून घेतले, त्याच्यासोबत गप्पा मारल्या व त्या बॉलवर त्यांनी स्वतःची सही करून दिली. त्याला तो बॉल गिफ्ट म्हणून सहित दिला. त्यानंतर त्याच्यासोबत फोटोही काढला. अक्षरशः त्या बॉलरचे 2 महिन्यानंतर धोनी सरांच्या नेतृत्वाखाली इंडियन टीममध्ये सिलेक्शन झाले. ज्या बॉलरने विजय हजारे ट्रॉफीमध्ये ज्या प्लेयरची विकेट घेतली होती, आता त्याच प्लेयरच्या कप्तानीमध्ये तो खेळणार म्हटल्यानंतर आनंदाची बात होती. आणि तो दुसरा नसून भारताचा स्टार बॉलर Bum bum Bumrah आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मित्रांनो, तुम्हाला धोनी सरबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.